पळ काढणारे कारणं शोधतात आणि वर्दी मिळवणारे मार्ग शोधतात. आता हे मी का सांगतोय मित्रांनो, कारण की आज जवळजवळ पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी आपण जर पाहिलं तर आपल्याकडे मॅक्झिमम ते मॅक्झिमम सत्तर ते साठ दिवस आहेत. हे कशावरून म्हणतोय मित्रांनो, आपण जर बाकीचे यूट्यूब चॅनल पाहिले किंवा जर न्यूज अपडेट्स जर घेतल्या तर सगळीकडे एक न्यूज आहे की वीस फेब्रुवारीला आपलं पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होत आहे. तर असेल म्हणजे आपण आत्ता डेफिनेटली ते बोलू शकत नाही आहे, परंतु फेब्रुवारी महिन्याच्या सेकंड वीक ते थर्ड वीकमध्ये कधीही ते ग्राउंड सुरू होऊ शकतं. आणि सुरू झाल्यानंतर मुंबईचं ग्राउंड त्याच्यानंतर एक तीस दिवसांनी पकडून चला, त्याच्या पुढेही जाऊ शकतं. इलेक्शन्स आहेत, भरपूर काही गोष्टी आहेत त्याच्या कारणांसाठी. तर मुंबईचा पार्ट जर थोडा आपण लांब ठेवला, म्हणजेच मुंबईसाठी आपण प्रत्येकाला वीस ते पंचवीस दिवस एक्स्ट्रा दिले, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता. तर त्याच्या बाकीचे जे काही जिल्हे आहेत त्या विद्यार्थ्यांचा हा फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. कारण की आपण या व्हिडिओतून बघणार आहोत की जो फिजिकलचा तुमचा टायमिंग आहे, म्हणजे तुमच्याकडे जर प-, पन्नास मार्काचं फिजिकल आहे आणि ह्या पन्नास मार्कामध्ये तुम्हाला सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक या तीन इव्हेंटमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क घेतले तरच तुमचा पोलीस भरतीमध्ये निभाव लागू शकतो. हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, तुम्हालाही चांगलंच माहिती आहे. कारण की पोलीस भरती म्हणलं की कॉम्पिटिशन आलं आणि ह्या पोलीस भरतीमध्ये मित्रांनो तुम्हाला कमीत कमी पन्नास पेक्षा पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस तुम्हाला मार्क पाडायचे आहेत का तर पाडायचे आहेत. आणि या पंचेचाळीसचं जे काय कटआउट म्हणू आपण, कटआउट जे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस ज्यांना मार्क असतील, मी तर त्यांनीच त्यांनाच सांगेन की तुम्ही पुढे परीक्षेची तयारी करा. कारण की चाळीसच्या आत जर मार्क पडले, जर तुमचं लेखी परफेक्ट असेल तरच तुम्ही भर-, पोलीस भरतीला जावा. तुम्हाला डिमोटिवेट करत नाहीये, तुम्हाला एक पुढचं भविष्य आणि जी reality आहे ते सांगतोय. तर मी तुम्हाला एकच सांगेन मित्रांनो की ज्यांचं ग्राउंड पंचेचाळीसपेक्षा जास्त आहे त्यांनी अजून थोडी तयारी करा आणि ज्यांचं ग्राउंड चाळीसपेक्षा जास्त आहे त्यांनी अजून जास्त थोडी तयारी करा. आता ते कसं करायचं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासाठी खास मित्रांनो, ज्या ग्राउंडवरती मी प्रॅक्टिस केली, ज्या ग्राउंडवरती मी घडलो आणि ज्या ग्राउंडवरतून मी वर्दी मिळवली त्या ग्राउंडवरती इथं मी आज आलेलो आहे. हे तुम्ही मागे बघू शकता मित्रांनो, हे पूर्णपणे जे डोंगर आहे, तुम्हाला डोंगर दिसतोय, हा खडकाळ भाग दिसतोय. ॲज it is थोडाफार चेंजेस होता, परंतु असाच हा डोंगर होता, असाच हा ट्रॅक होता आमचा पोलीस भरतीचा म्हणा किंवा जे काय आम्ही त्यावेळी भरती करत होतो त्याचा. ना कुठलं मार्किंग होतं, ना कुठे आमच्याकडे परफेक्ट ब्रँडेड शूज होते, कोणतंही लिमिटेशन नव्हतं. म्हणजे आमच्या डोक्यात फक्त एकच होतं की आम्हाला भरती करायची, आम्हाला रनिंग करायचे, आम्हाला वर्दी मिळवायचे. कारण की आज मी बघतोय मित्रांनो, अ, आपल्या इंस्टाग्रामला असू द्या, आपल्या फेसबुक पेजला असू द्या किंवा आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनला असू द्या, मला कमेंट्स येतात की सर माझ्याकडे शूज नाही आहेत, मी पोलीस भरती कसं करू, सर माझ्याकडे ट्रॅक नाही आहे, मी पोलीस भरती कसं करू, माझ्याकडे सर मार्किंगचा ट्रॅक नाही आहे, मी पोलीस भरती कसं करू, त्याच्यानंतर माझ्याकडे सर सोळाशे मीटरचा ट्रॅक नाही आहे, मी पोलीस भरती कसं करू, सर माझ्याकडे डाएट प्लॅन नाही आहे, मी पोलीस भरती कसं करू. म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हणलं मित्रांनो की पळ काढणारे कारणं शोधतात आणि वर्दी मिळवणारे मार्ग शोधतात. तर हा जो हे जे आपण वाक्य म्हणू हे परफेक्ट लागतं त्या विद्यार्थ्यांना. मी त्यांना दोष देत नाहीये, कारण की पोलीस भरतीमध्ये प्रत्येकजण नवीन असतो, मी सुद्धा नवीन होतो, मी सुद्धा कन्फ्युजनमध्ये असायचो की मी काय करू आणि काय नाही करू. तेच कन्फ्युजन त्यांना सुद्धा आहे, परंतु त्यांनाच एक सांगायचं आहे, त्यासाठी मी इथे खास आलेलो आहे की तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आमचा ग्राउंड होता. ना कोणतं मार्किंग होतं ना कोणता ट्रॅक होता, असाच पूर्ण खडकाळ भाग असायचा. आणि सांगायचं तात्पर्य मी थोडक्यात तुम्हाला हे सांगणार आहे की या हा जो ग्राउंड आहे मी तुम्हाला हे चित्रात दाखवतोय, ह्या ग्राउंडचा ट्रॅक जो आहे तो आम्ही असं मानून चालायचो की हा अडीच किलोमीटरचा ट्रॅक आहे. याला दोन राऊंड मारले की आमचं श पाच किलोमीटरचं रनिंग पूर्ण झालं. शंभर मीटर मीटरचा जो ट्रॅक आहे आम्ही गाडीवरती शंभर मीटर मापलं होतं आणि त्या माप मापानुसार आम्ही शंभर मीटर रोज प्रॅक्टिस करायचो. त्याच्यानंतर आमचा गोळाफेकसुद्धा इथेच व्हायचा, मागे तुम्हाला इथे चित्रात मी दाखवतोय. अशा प्रकारे आम्ही प्रॅक्टिस करायचो, कधीच आम्ही स्वतःला लिमिटमध्ये ठेवलं नाही. म्हणजेच काय की आपण काय करतो, मोस्टली अकॅडमीमध्ये जे विद्यार्थी शिकतायत किंवा जे विद्यार्थी प्रॅक्टिसला अकॅडमीमध्ये जात आहेत त्यांना परफेक्ट एक ट्रॅक असतो, त्यांना परफेक्ट एक शूज असतात, भरपूर अशा ट्रिक्स असतात त्यांच्याकडे, परफेक्ट त्यांना गायडन्स केलं जातं की कसं आपल्याला शंभर मीटर करायचं आहे, कसं आपल्याला इथून इथपर्यंतच पळायचं आहे, कसा टायमिंग काढला, म्हणजे प्रॉपर ते एक त्या वेमध्ये असतात. परंतु मित्रांनो जे ऐंशी पर्सेंट महाराष्ट्रातले विद्यार्थी जे अकॅडमी लावू शकत नाही आहेत, ज्यांच्याकडे आपण म्हणू शकतो की फायनान्शियल कंडिशन थोडी डाऊन आहे आणि त्यांना फक्त आपल्या घरच्यांना सपोर्ट करण्यासाठी म्हणा किंवा एक स्वतःला सिद्ध करण्यासाठी पोलीस भरती करून पुढे आपल्या घरची फायनान्शियल कंडिशन परफेक्ट करायची, तर ते विद्यार्थी अकॅडमी लावू शकत नाही आहे. परंतु मग त्यांनी प्रॅक्टिस कुठे करायची, त्यांना गायडन्स कोण करणार किंवा त्यांच्याकडे अशा ट्रिक्स कुठून येणार, त्यासाठीच थोडक्यात आपला हा चॅनल Fauji Maharashtracha पहिल्यापासून कार्य करतोय आणि इथून पुढे पण कार्य करत राहणार आहे. तर या कार्यामध्ये मित्रांनो तुमचा थोडासा सपोर्ट हवा असतो, तो म्हणजे काय, आपला व्हिडिओ लाईक करणं, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करणं आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करणं. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, आपले व्हिडिओ मॅक्झिमम जे आहेत ते पोलीस भरती, आर्मी भरती, S S C G D आणि महाराष्ट्रातील जे काही योजना आहेत किंवा भरती आहेत त्याच्याबद्दल येत असतात. परंतु होतं काय, कंटिन्युटी खूप कमी आहे आपल्या चॅनलला, कारण की फक्त हेच करत नाही आपण, आपल्या वेबसाईटसुद्धा आहेत, मी स्वतः इन सर्व्हिस आहे, त्याच्यामुळे मित्रांनो खूप कमी टाईम मिळतो. परंतु अशा अपडेट किंवा अशा जे व्हिडिओ आहेत ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवायला एक आनंद मिळतो. तर पुन्हा मुद्द्यावरती येऊयात की अशा प्रकारचे जर टॅग असतील तुमच्या गावामध्ये असू, तुमचा रस्ता असू द्या किंवा तुमच्या गावातील असं शेत वगैरे असू द्या किंवा असे डोंगर असेल तर सगळ्यात बेस्ट म्हणेन मी, सगळ्यात बेस्ट जर ट्रॅक असेल तर तो हा डोंगरच आहे. कारण की या याचा एक तुम्हाला फायदा सांगतो, तो म्हणजे काय, तुम्हालाही माहीत असेल जर चढावरती आपण जर रोज प्रॅक्टिस केली तो एक स्टॅमिना बिल्डअप होण्यासाठी खूप मोठी तुम्हाला मदत मिळते. दुसरी गोष्ट मित्रांनो काय, तुम्ही जर अंधाधुंद प्रॅक्टिस म्हणजे न मापता जर प्रॅक्टिस केली ना, तुम्हाला जेव्हा तुम्ही पाच किलोमीटर पळायला जाल, पोलीस भरतीचं मी ग्राउंड घेत नाही आहे, अदर कोणतेही जसं एस एस जी डी असेल तिथे तुम्हाला कोणताच दम लागणार नाहीये. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जेव्हा पोलीस भरती सोळाशे मीटर पळायला जाल, डेलीचं तुमचं असं रनिंग असेल दोन ते तीन चार पाच किलोमीटरचं, ऑटोमॅटिक तुमचा स्टॅमिना बिल्डअप झालेला असतो, ऑटोमॅटिक तुमच्या पायामध्ये ताकद आलेली असते, तुमच्या माइंडला माहीत असतं की कधी पाय आपला वाकडा पडू शकतो, कधीही सरळ पडू शकतो, त्याच्यामुळे पायामध्ये लचके, मुरगळणे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीयेत. तिसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला माइंडमध्ये आपलं माइंड सगळ्यात नालायक आपण म्हणू शकतो, कारण आपलं माइंड जे आहे ना, जे रोज ऑब्झर्व करतं किंवा आपल्या माइंडला जी सवय होते ना, तेच त्याला हवं असतं. म्हणजे काय होतं मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरती करतात किंवा जे अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस करतात त्या अकॅडमीमध्ये परफेक्ट ट्रॅक असतो, रोज एकदम सजवून वगैरे ट्रॅक ठेवलेला असतो, रोज आखलेला ट्रॅक असतो, त्याला टायमिंगनुसार सगळ्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, राऊंड ट्रॅक असतो, सगळ्या गोष्टी आहेत तशा एकदम मस्त लाल मातीत बनवलेल्या असतात. परंतु कधी कधी काय होतं, काही जिल्ह्यांमध्ये जर आपण पोलीस भरती करायला गेलो, तिथले जर ट्रॅक पाहिले मित्रां मित्रांनो तो मेंटेन नसतात. म्हणजे नॉर्मल ग्राउंड असतील, आखले असतील, पण तिथला जो चुना असतो किंवा जो आखलेला चुना असतो तो सारख्या सारख्या बॅच येऊन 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 तो पुसट झालेला असतो. खूप सारे असे प्रॉब्लेम येतात, कारण प्रत्येक वेळी तुमच्यासाठी तो नवीन ट्रॅक बनवणार नाही आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या माइंडला वाटतं यार तिथं एवढा भारी ट्रॅक होता, मग इथं कसं पळू मी, कारण की मग म्हणजे ऑटोमॅटिक तुम्ही डिमोटिवेट होत जाता. अशा ट्रॅकवरती पळल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, याला तिथं यार केवढूसा ट्रॅक होता आणि आता किती मस्त ट्रॅक आहे, माइंड काय म्हणतं इथं अजून जास्त जोर लावून पळूया. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सांगण्यापुरत्या होत्या. म्हणजेच काय तुम्हाला सांगायचं कारण हेच होतं की अशा ट्रॅकवरती आम्ही प्रॅक्टिस करून वर्ध्या मिळवल्या पहिल्या प्रयत्नात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पहिल्या पहिल्या प्रयत्नात मिळवल्या. त्याच्यामुळे तुमचा पहिला असो, दुसरा असो, तिसरा असो, कोणताही प्रयत्न असू देत मित्रांनो, तुम्ही सुद्धा वर्दी मिळवू शकता. पळ काढू नका, कारणं शोधू नका, पळ काढू नका. जे काही आहे तुमच्याकडे, जो काही शूज असेल तो सगळ्यात जगातला सर्वात बेस्ट तुमचाच आहे. जो काही ट्रॅक आहे सगळ्यात जगातला सगळ्यात बेस्ट तुमचाच आहे. जो काही तुमच्याकडे युनिफॉर्म आहे, जे काही तुमचे कपडे आहेत सगळ्यात बेस्ट तुमच्याकडेच आहेत. जे काही तुमच्याकडे पुस्तक आहेत ती सगळ्यात बेस्ट तुमच्याकडेच आहेत. या सगळ्या गोष्टी धरून चला मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यामध्ये पोलीस भरतीमध्ये यश मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही हा लाईक करा. लाईक केल्यानंतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि जो काही तुमचा प्रश्न असेल, जे काही तुमचे डाऊट असतील, बेसिकच्या बेसिक डाऊट असू द्या, काही असू द्या, तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती लवकरात लवकर उत्तर दिले जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आवडला असेल नक्की लाईक करा. त्याचसोबत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.